हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज या घरातला ना दुसरा दिवस आहे आणि रुद्रला रात्री इतका प्रचंड ताप आला, म्हणजे त्याला खाली नव्हता पण याचं वरती डोकं खूप गरम होत होतं आणि औषध पण नव्हतं, कारण त्याला मागच्या वेळी आम्ही म्हणजे खूप महिने झाले त्याला दवाखान्यात नेला होता, त्याच्यामुळे मी इतकं जास्त दिवस एकच औषध वापरत नाही, त्यामुळं नव्हतं. आणि त्या शिफ्टिंगमध्ये पण मी सगळे तिकडं जे पण होते जुने ते पण टाकून दिले होते. आणि अचानक त्याला रात्री ताप आला, त्याला विचारते मी ताप आलाय का तुला, तर नाही म्हणे, निवांत खेळतोय, त्याला काही जाणवतच नव्हतं, पण आपल्याला तरी जाणवतं ना हात लावल्यानंतर गरम लागतंय. सकाळपासून तर म्हणायला लागला मम्मा डोकं खूप दुखतंय, मग म्हटलं म्हणजे रात्रीच न्यायचं होतं, पण इतका प्रचंड प्रा पाऊस ना, ह्या पावसामुळं तर आम्ही ना लवकर शिफ्ट झालो, लवकर रूम बघितली, जी आहे जशी आहे जेवढ्याला रेंटला आहे तेवढ्याला घेतली, कारण की पाऊस सुरू होणारच होता. दोन दिवस आम्ही रविवारी शिफ्ट केलं आणि सोमवारपासून तर पाऊस सुरू झाला, म्हणजे कालपासूनच पाऊस सुरू झाला, आज मंगळवार आहे. आणि कारण की नंतर एकदा का पाणी भरलं ना की भरूचमध्ये खूप जास्त पाणी भरतं, मग शिफ्ट करणं म्हणजे अवघड आहे. सामान भिजलं, कपाट हे सोफा भिजल्यानंतर ते सगळी वाट लागेल, म्हणून मग पटकन शिफ्ट झालो. आणि इतकं पाऊस आहे, हा पूर्ण पोर्च आहे ना, इतकं इतकं असं पाणी साठलं होतं. ह्या दोघांनी सकाळी काढले सगळं, वायपरने सगळं बाहेर ढकलवून दिलं, पाऊस या साईडनं आला असेल ना त्याच्यामुळे. तर हे इतकं असं चढायला ना तरी इथं किती पाणी साठलंय. आम्ही आधी जिथं राहत होतो तिथे इतकं पाणी साठलं असणार, ते विचार करूनच की किती पाणी साठलं असेल, कारण ते खूप जास्त खोलगटात घर होतं त्याच्यामुळे. आणि इथं ना सारखे एक एक मिनटाला मोर येतात, एक एक मिनटाला सुरूच राहतं. आणि पण शांतता आहे बाबा, असा कालवा किंवा हे नाही आहे तिकडच्यासारखं, थोडं शांतता आहे. तर मी तुम्हाला बॅकने दाखवते. तर आलायच मोर कुठं तरी ओरडतोय. तुळशीमध्ये पण लय पाणी शिरलंय. तर हे बघा, टेरेसवरतीच मोर आलाय. मी आले होते तर झाडू ना बाहेरच राहिला होता. इथं एक आहे, सगळे झाडूच आहे, सगळ्या प्रत्येक रूममध्ये एक एक झाड आहे. तर मी टेरेसवर जाते, म्हणजे हे बघा मोराचे पीस, मोर. तर मी थोडं वरचं म्हटलं झाडून लावते, टेरेसवरचं लय माती झाली होती, पाऊस आल्यामुळे थोडं भिजलंय. फोटो काढते आता ह्याचा. सारखे एक एक मिनिटाला ना मोर येतच राहतात. हे पलीकडे असं जंगल टाईप आहे ना त्याच्यामुळे बहुतेक. हो त्याच्या किती जवळ आली, एक हाताच्या अंतरावरतीच आहे, तरी हा हालत पण नाही आहे. म्हणजे इतकी ह्यांना माणसांची सवय आहे ना की इथून हालत नाही. तर इथं एक बिल्डिंग दिसते, एकच दिसते, नाहीतर सगळीकडे असेच रॉ हाऊसेस आहेत. हे बघा तिकडे एक नवीन काहीतरी बांधकाम सुरू आहे. तर हा लागून साईडला हायवेच आहे, त्या पलीकडे ना हायवेच आहे हा पूर्ण. हे बघा आमच्या आधीची रूम आहे ना, ती जी बिल्डिंग दिसते ना तिकडे पलीकडे, त्या बिल्डिंगच्या थोडं पलीकडे होती, पण असं फिरून यावं लागते असं गोल गोल. ए बाबा निवांत आरामात बसला रे तू, हां चल चल घरी येतो. केवढे मस्त याचा पिसारा आहे, किती मस्त वाटते. हालत पण नाही, मी हात लावला त्याला तरी हालत नाही. तर आता इकडून हा पण पोर्च आपलाच आहे, इकडं पाठीमागं ना झाड आहे, तिथे कढीपत्ता. मी अजून खाली गेली नाही आहे, पण जाईन आता. तर मागच्या वेळी मी जे मागवलं होतं ना ऑनलाईन अस्तर, तर तिथूनच म्हणजे naman textail यांच्याकडून मागच्या वेळी मी चार हजारचं घेतलं होतं. पण मागच्या वेळी मी त्यांनी मला कलर चार्ट दिला होता, मी त्यातले कलर सिलेक्ट केले मला जे वाटाय ते, पण थोडे रिअलमध्ये येताना कलर खूप म्हणजे वेगळे आले. ब्ल्यूवाला खूप वेगळाच ब्ल्यू शेड आला आहे, म्हणजे ते शेडमुळे झालं. त्याच्यानंतर मग मी म्हटलं त्यांना की मुझे आप शेड मत भेजो, मैं अपनी हिसाब से म्हणजे माझ्या ह्याने मी कलर टाकले. म्हणजे माझ्या जी आता पर्पल साडी आहे ना तर त्या साडीचा कलर टाकला, त्याच्यानंतर येलो साडीचा, असं येलो मला जे कलर पाहिजे ना ते कलर मी त्यांना फोटो टाकले, मग तसे मॅचिंग त्यांनी दिले. तर आपण बघूया की करेक्ट आलेत का नाही. तर जो आपण पैठणी साडीचा आता मदर डॉटर कॉम्बो करणार आहोत ना, तर त्यांचा I think मला वाटते पाच हजारची ऑर्डर आहे. त्या ताईंनी चार हजार ऑलरेडी पे केलेत ॲडव्हान्स, एक हजारच बाकी राहिले त्या दोघींचे. दोघींचे म्हणजे मायलेकीचा कॉम्बो आहे, त्याच्यामध्ये साडीच मला वाटते सतराशेला जाते. आणि शिवून मग मी त्यांना तेवीसशे रुपये काहीतरी त्यांच्या ड्रेसचे सांगितले होते, आणि मुलीच्या काहीतरी कमी होते जास्त, मुलगी पण त्यांची मोठीच होती, जास्त लहान नाही आहे. तर त्या साडीला मॅचिंग हावाला घेतला आहे ब्ल्यू, वीस मीटर आहे. त्यांच्याकडचं कसं आहे की आपल्याला असं एक मीटर आणि दोन मीटर नाही घेता येत. हा पण चार हजारचाच आहे, साडेचार झाले होते, कारण ह्याच्यामध्ये मी मरून पण ॲड केला होता. त्यांचं कसं आहे साडेतीन हजारचा तुमचा अस्तर झाला की पाचशे रुपये तुम्हाला डिलिव्हरी चार्ज द्यायचा आहे, आणि दोन हजारचा अस्तर झाला तर तुम्हाला अडीचशे रुपये डिलिव्हरी चार्ज द्यायचा आहे. म्हणजे चार्ज खूप आहे डिलिव्हरीचा, कारण हे पार्सल दिल्लीवरून येतं, मग दिल्लीवरून चार्ज जरा जास्त लागतो. मला हे सुरतचे वगैरे सापडायला पाहिजे टेक्स्टाईलवाले, मग सुरतवाले सापडले ना मग जवळची जवळ एवढा चार्ज लागणार नाही. लांबून येतं त्याच्यामुळे जास्त चार्ज लागतोय, पण ठीक आहे, ट्रस्टेड आहे तर कुठं आणायला जा. आता तर पाऊस सुरू झाला, त्या पावसात कुठं वैताग. आणि इथून तर आता तर आम्ही खूप आडवळणी आलोय, म्हणजे बायपास म्हणजे हायवे रोड आहे आणि खूप गर्दी असते हायवेला, असं दमनसारखं नाही, खूप जास्त ट्रॉफिक, गाडीसुद्धा त्यांना चालवता येत नाही, माझं तर सोडून द्या. तर आले बहुतेक ते दोघं. तर हा येल्लो आहे, त्याच्यानंतर हा मोरपंखी येलो कॉटनचा आहे, तो ब्लूवाला कॉटनचा आहे आणि हे दोन माझ्या पर्पल साडीचे. तर हा चाळीस चाळीस मीटरचा आहे, पण आता एकदम करेक्ट त्यांनी शेड दिला. आधीचा शेड मला ते चुकीचा दिला होता, त्याच्यामुळे मला हा सगळं डबल मागावं लागलं. चार चार आठ हजार रुपये माझे गेलेत. पण ठीक आहे, आता आठ हजार वसूल पण होतील काय, आता नंतर लवकर नाही घ्यावा लागणार ना. आता हा भरपूर दिवस चालेल त्याच्यामुळे. तरी तर बिल पण आहे बघा, चार हजारचं बिल आहे. पस्तीसशेच झालेत अस्तरचे आणि पाचशे त्यांनी कुरिअर चार्ज लावला, त्याच्यामुळे चार हजार झाले. आणि सोळावाला कॉटनचा पण त्यांच्याकडे आहे, पण मी पंचवीसवाला घेतला नाही, पंचवीसवाला घेतला आहे. क्रेपचा पण मी पंचवीसवालाच घेतला आहे आणि कॉटनचा पण पंचवीसवाला, कारण मी जास्त हलका मटेरियल वापरत नसते, कारण कस्टमर आपल्यावर भरोसा करून आपल्याला शिवायला देतात. सोळा रुपयेवाला पण चांगली क्वालिटी आहे त्यांच्याकडे, जर ज्यांना घरगुती किंवा होलसेलमध्ये म्हणजे ज्यांना परवडायला परवडण्यासाठी पाहिजे असेल तर मस्त आहे सोळा रुपयेवाला. पण मी पंचवीसवाला घेतला आहे, कॉटनचाही मी पंचवीसवाला घेतला आहे आणि क्रेपवालाही पंचवीसवालाच घेतला आहे. तर ठीक आहे, चला आता हे सगळं आवरते आणि लगेचच कटिंगला सुरुवात करणार आहे. पर्पलचे सगळे ड्रेस आताच मी कटिंग करून घेणार आहे आजच्या आजच. तर रुद्र आलाय आता. आणि रुद्र अभ्यास कुठे रे? अभ्यास अभ्यास. आणि हा काय कोणी दिला हा वाला अभ्यास?
डॉक्टरने.
डॉक्टरने दिला. खाली बस, औषधाची बॉटल पण घे ना ते. तर ही त्याला नेलं होतं तिथल्या चिल्ड केअर हॉस्पिटलमध्ये नेलं होतं आणि ह्या अशी फाईल दिली. तर म्हणे की डॉक्टर अंकलने सांगितलं याच्यामध्ये अभ्यास कर म्हणून, तीनच पेज आहे म्हणे. <laughs> अरे ही ही हॉस्पिटलची फाईल आहे बाळा, त्याच्यामध्ये तुझे ना हे दिले,
नाही चाल ड्रॉइंग पण काय करायला दिलाय?
ते रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये.
अभ्यास पण करू शकतो का आपण?
हा हे घे. तर ह्याला औषध प्यायचं काही टेन्शन नसतं. म्हणजे तो मला म्हणजे लास्ट टाइम औषध आम्ही किती महिन्यापूर्वी घेतले असतील आठवत सुद्धा नाहीये.
हम्म.
आज पण त्याला काहीच वाटत नव्हतं, पण आपल्याला जाणवतं ना की बाबा पोराचं अंग गरम आहे. त्याला विचारलं काय वाटतंय का, थंडी वाजते का, तर मी पांघरून घातलं होतं. ए त्याच्यावर नको टाकू, पांघरून घातलं होतं त्याला, पण तरी तो म्हणे नाही मम्मा थंडी नाही वाजत. कारण आपल्याला कसं मोठ्यांना आपण, मला जर ताप आला असं मी शी शी करून बसली असती. किती सहन करतो हा, एवढा बारीक आहे ना, पण त्याला खूप जास्त सहनशक्ती आहे त्याच्यामध्ये. ही तर ओपनच आहे.
आणि गोळी पण भेटली आहे पाण्यामध्ये, तू ऑरेंज फ्लेवर आहे पाण्यामध्ये, तू पण पिला केलेस मस्त.
हां त्याचं काही टेन्शन नसतं औषध प्यायचं. पी
बरोबर आहे का?
नाही कडवी पी, ऑरेंज फ्लेवर आहे.
मग पाणी पाणी पण
पाणी आहे की येणंच प्यायचं, एवढा गप नाही, गच्च नाही भरायचा गोळीसाठी.
गोळी.
पी पी ते पी.
सगळं तर संपव रे. ऐक ऐक ऐक, घाण नाही वाटतं. पाणी ओतते मी त्याच्यात, थांब मिक्स करू आपण. बाथरूममध्ये मशीन लावली आहे आणि धाड धाड आवाज येतो मशीनचा, घसरते ते व्हायब्रेशन पॅड होतं ना तेव्हा ठीक होतं. थर्मासवरती जर ठेवली ना, ती खालचं ते थर्मासचं राहतं ना त्याच्यावरती ठेवलं ना तर अजिबात हलत नाही, पण आम्हा दोघाला उचलतच नाही येते त्याच्यावर ठेवायला.
गोलीला काय करायचं आता?
थांब की आधी हे तर पाणी पी, गोळी नंतर थोड्या वेळानं. डॉक्टर अंकलने काय सांगितलं, जास्त ताप आला तर गोळी पाजायची आहे, अशी नाही घे त्याला गोळी प्यायची.
मग कधी
कशी काय कसं प्याय सांगितले, सिरप करून का काय सांगितलं डॉक्टर अंकलने?
हा पाणीमध्ये
अरे सारखं सारखं सांगितलं, जाऊ दे.
पाणी होतं.
त्या घरात देवघर घेतलं पण देवच मांडले नव्हते किंवा पूजा पण केली नव्हती, कारण की तिथं मग असंच चाललं होतं ना शिफ्ट करायचं, म्हणून मग मी केलंच नव्हतं. तर आता फायनली म्हटलं चला देवघर दो हे करून घेते जोडून आणि मग पूजा करून घेते, कारण की आता काल आम्ही आलो ना, आज दुसरा दिवस आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आता घरातलं बऱ्यापैकी आवरलं होतं, तर आता या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या आपण मस्त आवरून घ्यायच्या. आणि खरंच हे देवघर ना ज्याची क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे, आठशे रुपयात इतकं चांगलं देवघर दुकानात तर अजिबातच मिळणार नाही.
मला तिथला पुंगा चोचला बाई
तर मला ना आज एक सुंदर असं पार्सल रिसीव झालं आहे आणि तो म्हणजे वटपौर्णिमे स्पेशल मी हँडमेड असा ना सेट घेतलेला आहे. तुम्हाला दाखवते. थोडासा कलर कलरफुल आहे, म्हणजे रेड आणि ग्रीन असे त्याच्यामध्ये स्टोन आहेत. हा वरचा चोकर आहे. तर फुल याचं ना काम जे आहे ना ते हँडवर्क आहे, हाताने केलेलं पूर्ण काम आहे, मस्त एकदम केलेलं आहे. आणि मला थोडंसंच काहीतरी मेकअप करायचं, असं मी जास्त जास्त काही करत बसणार नाही आहे. त्याच्यानंतर ही त्याच्यासोबतची अंगठी आणि ही आहे त्याच्यावरचं सुंदर असं कानातलं, हे बघा मस्त असे इयरिंग्स आहेत. हे ना मला थोडं मोठं दिसतात, म्हणजे मोठी दिसतात असले इयरिंग्स, पण बघू आता सेट वेअर केल्यानंतर ना कसं दिसतंय ते. आणि त्याच्यानंतर हे आहे मंगलसूत्र, खूप लॉंग आहे.
मस्त आहे. तर वरचा चोकर घालेन का नाही माहीत ना, पण हे मंगळसूत्र मी नक्की घालेन, कारण मी ह्यावेळेस ना एकदम हलका फुलका असं साडी पण वेअर करणार आहे, कारण की इथं शिफ्टिंगमध्ये ह्याच्यामध्ये मला खूप जास्त <laughs> इरिटेट झालेलं आहे ती आता, त्याच्यामुळे मी एकदम हलका फुलका. आणि त्याच दिवशी दहा तारखेला वटपौर्णिमा आहे, दहा तारखेलाच रुद्राच्या पप्पाचाही बड्डे आहे, त्याच्यामुळे सगळं मॅनेज नाही होणार. त्याच्यामुळे मग हा लांब तर घालेनच. इतकं सुंदर आहे ना याचं वर्क, ह्याचं काम इतकं म्हणजे मस्त आहे. हे तर आहेच, पण ह्याच्या आतमध्ये पण अजून नाही तर व्हाईट स्टोन आहे जे की खूप छान दिसत आहेत. आणि त्याच्यापेक्षा छान आणि मस्त गोष्ट ती म्हणजे माझं हे वटपौर्णिमेचं ताट. आणि युनिक गोष्ट म्हणजे हे लाकडाने बनलेलं, लाकडापासून बनवलेलं आहे, लाकडाचं आहे काम. हे बघा बॅकनं तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त असं लाकडाचं काम आहे सगळं. किती आखीव रेखीव हा हा मोराचे डिझाईन आहे इकडनं. त्याच्यानंतर इतकं मस्त केलं ना की याचा एक स्टोनसुद्धा निघून पडणार नाही, ह्याच्यावरचा जे आहेत ना अजिबात पडणार नाही. खरंच खूप जास्त सुंदर आहे. त्यासोबत लाकडाचा हळदी कुंकासाठी पण आहे दोन्ही, आणि सेम लाकडाचाच दिवासुद्धा आहे सगळं. तर दिवा नाही लाकडाचा, फक्त हे जे हळदी कुंकाचं आहे ना तेच लाकडाचं आहे. आणि हे जर नाही आवडलं ट्रॅडिशनलमध्ये, थोडंसं वेगळं पाहिजे तर हे सुद्धा हळदी कुंकासाठीच आहे. म्हणजे हेच नाही तर ह्याच्यापेक्षा वेगवेगळी लग्नामध्ये लागणारं किंवा आपल्याला कोणाला गिफ्ट करायचं असेल ना, असं सुद्धा इतकं मस्त मस्त असं डेकोरेशनचं सामान त्यांच्याकडे आहे ना. तुम्हाला जर घ्यायचं असेल ना, त्यांचा मी नंबर मेन्शन करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही डायरेक्ट बाय करू शकता त्यांच्याकडून. त्यांचं कार्ड पण इथं बघा, आर्ट गॅलरी बाय शिवा अश्विनी ह्यांचं आहे. इतकं छान म्हणजे customize करतात ना, सर्वच डेकोरेशनचे आयटम आहेत ना, खूप मस्त. याच्यावरती सुद्धा त्यांचा म्हणजे इतकं ट्रस्टेड आहे की याच्यावरती त्यांचा बघा इंस्टाग्राम I डीसोबत व्हॉट्सअप नंबरसुद्धा त्यांनी इथं मेन्शन केलेला आहे कार्डवरती. मी कार्डचा पण फोटो टाकेन पुढे. आणि हे पण मी दोन छोटे छोटे घेतलेत मस्त असे, इथे एक वर आणि त्याच्या खाली एक असं लावून देईल, खूप सुंदर दिसतंय हे. तिथं दोन मी चिमणीचं लावले ना, तर तसंच हे पण लावेन, कारण आपल्याला घर सजवायचं तर इतकं. आणि हे हे पीस इतके स्वस्त आहेत ना, खूप कमी रेटमध्ये. जर लग्नाला म्हणजे तुमच्या लग्न असेल किंवा तुमचं स्वतःचंही लग्न असेल तर आपण इतकं रुखवत घेतो, तर ते रुखवत त्यांच्याकडे इतका छान पद्धतीने त्या customize करतात ना की खूपच मस्त. हे बघा खूप मस्त आहे. आता मी ला लावते आणि मग बघूयात की कसं दिसतंय, मस्त दिसतंय. तर आता वाजलेत बघा पावणे दहा, म्हणजे दहाला दहाच मिनटं कमी आहेत. आणि कटिंग करत बसली होती. किती ड्रेस कटिंग झालेत? इकडे दोन आहेत आणि ह्या साईडला बहुतेक चार आहेत. असे सहा पार्टीवेअर ड्रेस फक्त कटिंग केले, बाकी कोणताच कटिंग नाही केला, फक्त पार्टीवेअर केलेत. आणि दोनच साड्या इकडे शिल्लक राहिल्यात. हे बघा पार्टीवेअरचे दोनच. मी प्रत्येक ड्रेसला एका ड्रेसला एक साडी वापरते, अगदी फक्त हेअर बो करण्यापुरता कपडा फक्त तेवढा शिल्लक ठेवते, नाही तर सगळी साडी वापरते, त्याच्यामुळे मग हेअर चांगला येत राहतो. तर एका ताईंची चार ड्रेसची ऑर्डर आहे.
आणि माझ आणि माझे पप्पा येणार आहे उद्या सकाळी.
तर रुद्राच्या पप्पाच्या सेकंड शिफ्ट आहे, त्याच्यामुळे आज ते खूप लेट येतील. तर मग झालं असं होतं की त्यांना जायचं लग्नाला आणि माझ्या ह्या शिफ्टिंगमुळे मला साड्या ऑर्डर करता आल्या नाही. तरी मला वाटतंय साधारणतः सात ते आठ साड्या माझ्या घरात होत्या, पण तरी कमी पडल्या, तिकडे दोनच आहेत.
काय तर लग्नाला आहेत वय.
अरे ते लोक जाणार आहेत लग्नाला, तर आता त्या माझ्या भरोशावर थांबल्यात की मी ड्रेस देईल, कारण की ते चौघींचे चार आहेत.
पप्पा लग्नाला जाणार का? पप्पा लग्नाला जाणार.
पप्पा नाही रे, त्या आंटी तिकडची ज्यांनी ऑर्डर दिली ना ते. तर मग आता त्यांचं मला असं वाटतं आता कसं करणार, मी दोन शिवू शकते आता, त्याच्यामध्ये दोन साडीमध्ये दोन होतील, पण त्यांचे चारही ड्रेस मोठेच आहेत, त्याच्यामुळे त्याला चार साड्या लागतील. मी आता चार साड्या लगेच ऑर्डरला टाकल्यात, कारण कालपासून पण दोन ऑर्डर बुक झाल्यात. तर मी फक्त आता पार्टीवेअर ड्रेसचीच ऑर्डर घेणार आहे, कारण ते मला ड्रेस शिवायला खूप आवडते पार्टीवेअर ड्रेस शिवायला, कारण तो कपडा इतका छान आहे ना की अजिबात बोर होत नाही किंवा कंटाळा पण येत नाही ड्रेस शिवायला. नाहीतर मी पूर्णपणे बंद केली ऑर्डर घ्यायचं पूर्णपणे, फक्त पार्टीवेअरचा जर आली तर एखादी किती, नाही तर मी बंद केलं आहे. आणि आता मला वाटते सहा सातच किंवा सात आठ दहा ऑर्डर आहे असतील माझ्याकडे. आता हे कटिंग केलं हे सोडून, आणि मग तेवढं आता पुट रुद्रा मशीन चालू आहे बाळा बटन. आणि आता मग आता पटकन तेवढं दोन आता ते सकाळच कट करीन, कारण अजून ना हा सगळा अस्तरचा पसारा ना उचलायचा आहे, इकडे पण पडलाय. आणि भांडी धुवून किचन क्लीन करायचं आहे, झाडू झाडू पण मारायचा आहे, लेट झाला आहे. तसं तर मोबाईलमध्ये डेटा नाही आहे, त्याच्यामुळे काम भरपूर होतं आहे, कारण की डेटा नाही आहे आणि रोज तीस रुपयाचा रिचार्ज करावा लागतो आहे. वायफाय येईपर्यंत आता हे सगळंच राहणार आहे. तिथं घेतलं होतं वायफाय, तर ते दोन दोन किलोमीटरवरती सुद्धा ट्रान्सफर करावं लागते. आता त्यांना कस्टमरला कॉल करून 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 मग आता येईल ते, येईल एक उद्या दोन दोन तीन दिवसामध्ये येऊन जाईल ते. तोपर्यंत आता हे मोबाईलच्या डेटावरती संपवायचं आहे, की डेटा संपवायचा नाही, जसा थोडा थोडा साठवून आपला ठेवायचा, कारण व्हिडिओ शेअर अपलोड करायला ना खूप नेट लागतंय त्याच्यामुळे. तर चला आता पटकन एवढं आवरते आणि त्याच्यानंतर मग किचनचं पण पटकन आवरून घेते, भांडी वगैरे धुवून, आणि मग झाडू वगैरे मारते, कारण कचरा पडलाय आणि रुद्राचे पप्पा आले ना मग ओरडतात, फ्रेश नाही वाटलं की असं आहे त्यांचं. चल उठते बाबा, लागते कामाला. ड्रेस कटिंग आणि स्टिचिंग झाल्यानंतर ना सगळ्यात जास्त कंटाळा येतो ते म्हणजे जे तुकडे असतात ना त्याचं झाडू मारायचं आणि ते गोळा करायचं. म्हणजे आज मला वाटतं फक्त मी कटिंग केलं आणि एक येलो कलरचा ड्रेस शिवला तरी इतका त्याचे तुकडे निघलेत ना, भरपूर निघलेत. तर हा खूप मला कंटाळा येतो आहे गोळा करायचं. तर हा ज्या साईडला आहे ना, म्हणजे हे हॉलमध्येच आहे, पण इकडच्या साईडचा कोपरा आहे ना तिथे स्टोर रूम आहे. मी आधी पण सांगितले, तर मी होम टूर देणार आहे. मला बऱ्याचशा कमेंट येत आहेत, होम टूर मी देणार आहे थोडंसं व्यवस्थित सामान लावल्यानंतर, किंवा काही गोष्टी थोड्याशा आहेत तर त्या ओनरला सांगून आम्ही ते थोडं दुरुस्त करणार आहे आणि मग त्याच्यानंतर होम टूर देईल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.